मसालेदार भाज्या, अद्रक लसणाच्या पेस्ट असलेल्या भाज्या आणि त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही चटणी नक्की एकदा ट्राय करा. एक पोळी खायची ना तुम्ही दोन पोळ्या नक्की खाल, ही माझी गॅरंटी. एवढी टेस्टी आणि नाही अद्रक लसणाची पेस्ट, नाही कांदा, नाही वेग जास्तीत भाज्या, नाही कमी तेल, अशी ही चटणी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, सगळ्यांना आवडेल अशी ही चटणी आहे. तर चला रेसिपी बघूया. आता ही चटणी बनवण्यासाठी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, छान अशा मस्त भरपूर घेतल्या, दहा पंधरा वगैरे. तुम्हाला चटणीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ही चौघांसाठी घेतलेली आहे, तर क लसणाच्या कळ्या जास्त घेतलेल्या, मिरची जास्त घेतलेल्या आहेत, म्हणजेच सहा सात ते आठ मिरची घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला ज्या क्वांटिटीनुसार पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. छान मस्त अशा बारीक कापून घ्यायचे तर लसणाच्या कळ्या, मिरची आणि कोथिंबीर मस्त असं कापून घ्यायचं आणि टोमॅटोसुद्धा, Tomato तर लागणारच. आता एका कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल तापलं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये लसणाच्या कळ्या छान गुलाबी रंग येईपर्यंत छान अशा परतून घ्यायच्या. एखादे मिनिट तरी लागेल आणि याला मीडियम, लो टू मीडियम अशा फ्लेमवर तुम्ही याला भाजून घ्या. ल गुलाबी रंग येईपर्यंत नक्की परतून घ्या. आणि तुम्हाला एक सांगते, जर भाज्या छान परतून झाल्या ना, म्हणजे भाज्या म्हणा मेन तर मसाले मसाले जर छान परतून झाले ना, त्याचा फ्लेवर मस्त असा उतरतो आणि भाज्याची टेस्ट आहे ना अजून द्विगुणित होते. तर आता लसणाच्या कळ्या मस्त अशा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेल्या आहेत. आता जे आपण मिरच्या कापून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आणि त्यासुद्धा एखादी मिनिटभर परतून घ्यायच्या. बघू शकता मिरचे छान असेच लांब लांब कापायचे. आता मिरचेसुद्धा आपले छान असे परतून झालेले आहेत, तर त्यामध्ये टाकूया ऑफकोर्स Tomato. टोम Tomato छान परतून घ्यायचे एखादी मिनिटभर आणि नंतर मग टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान त्याला पुन्हा एखादी मिनिटभर परतून घ्यायचं. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता दोन एक मिनिटानंतर बघू शकता असं छान परतून झालेले आहेत आणि छान मस्तपैकी त्याला चमच्याने असं स्मॅश करायचं, म्हणजे छान बारीक पण होतात आणि शिजल्याही जातात, एक संध म्हणजे असे शिजल्या जातात, एकजीव होतात सगळे मसाले जिन्नस. आणि अशा प्रकारे आपली चटणी जी आहे ना रेडी आहे. आता गॅस बंद केलेली आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे को गॅस बंद करून कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर आणि आपली चटणी जी आहे ना एकदम रेडी आहे. बघितलं ना, अशी झटपट चटणी, काही खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही चटणी होते आणि खूपच टेस्टी लागते, खूप म्हणजे खूप एक नंबर लागते. अशी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतली. याला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर मस्त अशी खाऊ शकता.
आता नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.